सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व प्रतिनिधी सगळ्यांचं स्वागत करतो आज आपल्या सातारा शिवजयंती महोत्सव समितीच्या माध्यमातून ही पत्रकार परिषद आज इथं घेण्यात आली आहे मान्य विनय कुबेर साहेब उपस्थित आहेत विनोद कुलकर्णी अमोल मोहिते आणि सर्व आमचे अमित कुलकर्णी सर्वच समितीचे आणि वेगवेगळ्या ज्या शिवप्रेमी संघटना ज्या त्या सर्वांचे प्रतिनिधी सुद्धा इथे उपस्थित आहेत आपल्याला माहित आहे की आता एकोणीसला शिवजयंती ही एको महाराष्ट्रात आणि देशातच साजरी होणार आहे आणि त्या पद्धतीनं सातारामध्ये पण शिवजयंतीचं नियोजन आपण समितीच्या माध्यमातून केलंय गेल्या वर्षी आपण मिरवणूक वगैरे अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि पारंपरिकच पद्धत पण वेगळ्या पद्धतीनं आपण केली आणि लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण शिवजयंतीच्या निमित्तानं होतं हा पण अनुभव त्याचा आपण सगळ्यांनी घेतला आहे आणि अतिशय भव्य अशी मिरवणूक झाली त्यामुळं सातरकर पण सगळे आणि बाहेरनं आलेले पण पाहुणे मंडळी जे ते फार खुश होती किंवा फार ते सुद्धा मनापासून आनंद व्यक्त केला की अतिशय छान शिस्तबद्ध आणि पारंपरिक मिरवणूक झाली यावर्षीसुद्धा आपण शिवजयंती त्याच उत्साहात साजरी करतोय काही थोडे नवीन कार्यक्रम आम्ही या शिवजयंतीच्या माध्यमातून घेतोय त्याच्यामध्ये पहिलं तर सगळ्यात महत्वाचं आपले मान्य कुबेर साहेब आहेत आपले राज्यसभेचे खासदार विनयजी सहस्रबुद्धे या दोघांनी एक संकल्पना माझ्या पुढं मांडली होती की एक दिवसीय शिव साहित्य संमेलन हे शिवजयंतीच्या निमित्तानं घ्यावं हे कधी झालेलं नाही आहे आणि आपण शिव साहित्य संमेलन जे म्हणतोय हे नुसतं छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराजांना पुढचं नाही तर त्यांच्याबरोबर जे सगळे स्वराज्याच्या स्थापनेमध्ये वेगवेगळ्या जाती पंत धर्माचे जे जे कोण होते त्या त्या सर्वांबद्दल महापुरुषांबद्दल जे जे काही लिखाण आहे जे जे काही साहित्य उपलब्ध आहे ते या ठिकाणी आपण एक दिवसासाठी ते इथं स्टॉल लावतोय त्याचबरोबर त्याच्यामध्ये व्याख्यानं पण दिवसभरामध्ये होणार आहेत पहिलं तर हा कार्यक्रम सतरा फेब्रुवारीला होतोय शाहू कला मंदिरला हा कार्यक्रम आपण शिवसाहित्य संमेलनाचा एक दिवसीय साहित्य संमेलनाचा घेतलाय त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे उद्घाटन जे आहे ते आपण मान्य खासदार साहेब आपले आहेत उदयनराजे आहेत त्याचबरोबर आपले कलेक्टर साहेब येणार आहेत शिव मॅडम आपल्या जिल्हा परिषद त्यांना पण निमंत्रित केलंय आपण एका सत्राला येणार आहेत एस पी साहेब पण एका उद्घाटनाला सत्रासाठी येणार आहेत तर आपण सतरा फेब्रुवारीला पहिलं सत्र जे आहे हे साडे अकरा ते एक असं आपण हे केलंय त्याच्यामध्ये छत्रपती शिवराय व स्वराज्याचे शिलेदार त्याच्याबद्दल श्री सौरभ कर्डे थोरली मसलत श्री शैलेश वरकडे असं दोघांचं व्याख्यान हे शवकला मंदिरला होणार आहे दुपारच्या सत्रामध्ये दोन ते तीन मध्ये शिवशाहीरांचे पोवाडे त्याच्यामध्ये कुमारी पिऊषा भोसले ही म्हणजे पोवाडे मधली आणि सगळ्यांनी ती अंध आहे अंध अंध आहे पण ती शिवशाहीर आहे ती शाहिरी वगैरे करते त्यामुळे तिचे पोवाडे आपण ठेवलेले आणि सहकलाकार आहेत त्यांचं बरोबर आणि तिसरं सत्र जे आहे साडेतीन ते साडेपाच याच्यामध्ये छत्रपतींची युद्ध नीती त्याच्यामध्ये मोहन शेटे यांचं व्याख्यान होणार आहे दुर्ग वैभव प्राध्यापक घाणेकर जे यांचं व्याख्यानच्या सत्रात होणार आहे आणि सामता समारंभ जो आहे सतरा तारखेचा तो अफजल खानाचा वध याच्यावर गोष्ट गीत संपत नाही हा आ, आ, प्रयोग जो आहे म्हणजे हा होणार आहे त्याच्यामध्ये सारंग मांडके सादर करते आहेत सारंग माणके व श्री सारंग गोईकर आणि मग मगाशी म्हटलं तसे एस पी साहेब वगैरे तेव्हा असा सत्राचा पूर्ण दिवसाचा कार्यक्रम आहे <coughs> आम्ही वेगवेगळ्या शाळांना पण ह्याच्यामध्ये निमंत्रित केले वेगवेगळ्या सत्रांसाठी साताऱ्यातील सर्व शिवभक्तांनी शिवप्रेमींनी पण या व्याख्याना यावं त्याचं म्हणजे लाभ घ्यावा मोठे मोठे व्याख्या ते इथे त्यात संध्याकाळचा प्रयोग जो आहे तो पण अतिशय लाजलेल्या गोष्टी इथे संपत आहे त्याच्यामध्ये अफजल खानाचा वध ह्याच्यावरचा हा जो आहे तो प्रयोग किंवा जे आहे ते सागर मांडकेंचं आणि सारंग गोईकरन गोईकरांचं हे होणार आहे व दिवसभरामध्ये सातारकरांनी शाहू कला मंदिरला आपली हाजरी द्यावी शिवभक्तांनी शिवप्रेमींनी सगळ्यांनी माझी सर्व सातारकर जिल्ह्यातल्या नुसतं सातारकर जिल्ह्यातल्या सर्वांनी यावं कारण हे पहिलं पहिला उपक्रम आहे शिव साहित्य संमेलनाच्या याच्या असं पूर्वी कधी झालेलं आहे बाहेर आपण स्टॉल पण लावतोय म्हणजे जे जे वेगवेगळे साहित्य स्वराज्यावर मराठ्यांचं जे काही साम्राज्य होतं ह्याच्यावर आणि छत्रपतींवर जे जे काय उपलब्ध आहे ते सगळं साहित्य जेवढं जास्त जा आपण इथं आणू शकतोय हा प्रयत्न आपला आहे तसे आपण प्रकाशकांना पण पर बऱ्याचशा पर कॉन्टॅक्ट केले तिथं स्टॉल लावावेत त्यामुळे तिकडं व्याख्यानं पण आपल्याला ऐकायला मिळणार आहेत आणि तिकडं वाचायला पण आपल्याला जे साहित्य आपण बघितलं नसेल नसेल आपल्याकडं किंवा वाचलं नसेल असं साहित्य पण आपल्याला तिथं उपलब्ध होणार आहे दुसऱ्या दिवशी अठरा तारखेला आपण दरवर्षीप्रमाणे मशाल महोत्सव अजिंक्यदारा किल्ल्यावर ठेवलाय त्याला पण सर्व शिवभक्तांनी यावं मोठ्या संख्येने यावं त्यांना मशाली तिथं उपलब्ध करतोय शेवटी सातारखर जर तिथं आले नाही तर मग तो तेवढा भव्य होऊ शकत नाही ही वस्तू तिथे आहे मग त्या याला पण सर्व तरुण युवक युवती दि, सर्व सातर्क नागरिकांनी आपली तिथं म्हणजे उपस्थिती द्यावी ही माझी विनंती आहे आणि एकोणीस तारखेला संध्याकाळी आपण म्हणजे आपली मिरवणूक जी आहे पारंपरिक मिरवणूक हे करतोय त्या वर्षी सुद्धा आपण गेल्या वर्षीसारखं केरळचे जे वाद्य होतं शंभर कलाकारांचं वाद्य आपण ह्या वर्षीसुद्धा त्यांना बोलवलं आहे ते पण येणार आहेत थोडं जरा वेगळं म्हणजे आपलं झांज पदक वगैरे आशा वगैरे हे आपलं इथे तर असत आहेच सुद्धा पण हे सुद्धा आपण त्याच्यामध्ये केरळच्या वाद्य वाजवणारी जी गेल्या वर्षी होती त्यांना पण ह्या वर्षी निमंत्रित केलं आहे बाकी मिरवणुकीत काही देखावे वगैरे की आपलं पार पारंपरिक मिरवणूक पारंपरिक वेशभूषेमध्ये सगळ्यांनी यावं ही पण माझी विनंती आहे मग असं आपण नाक्यावर गेल्यानंतर मग तिथं शिवाजी महाराजांच्या इथं आपण अभिषेक वगैरे आणि तिथं गेल्यावर सारखी आतिषबाजी या सगळ्या गोष्टी या केल्या जाणार आहेत त्यामुळं मिरवणुकीचा समारोप जो आहे हा गोबे नाक्यावर शिवतीर्थावर केला जाणार आहे शहराला पण शिवना वगैरे सूचना दिल्यात की दोन तीन दिवस आधी शिवजयंतीच्या आधी थोडं लाईटिंग वगैरे जरा शहरामध्ये करावं म्हणजे थोडा त्याचं काय म्हणतो शिवजयंतीचा माहोल हळूहळू निर्माण व्हायला लाईटिंग वगैरे करावं या पण सूचना केल्यात आणि सर्व सगळ्यात महत्वाचं माझी विनंती केलं तर असतातच सगळे पण सतरा तारखेच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी यावं कारण थोडं वेगळा कार्यक्रम आहे काहीतरी वेगळंच असतो आपण नेहमीच नाहीये आहे तर वेगळा प्रयत्न आहे आमचा आणि ह्याला जर आपली सर्व सातारकरांची साथ मिळाली तर पुढे सुद्धा आपल्याला नक्की कार्यक्रम हे मोठ्या प्रमाणावर आयोजित करता येतील ही माझी सर्व सातारकर शिवप्रेमींना शिवभक्तांना विनंती बाबा